येवला शहरात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. ही जन्मशताब्दी केवळ औपचारिक कार्यक्रम न घेता समाजा समाजसेवेच्या माध्यमातून साजरी करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. या निमित्ताने येवला उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णसेवेमध्ये असलेले डॉक्टर्स, कर्मचारी तसेच रुग्णवाहिकेचे चालक यांचा यावेळी सन्मान करत रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. रुग्णांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसून आला. त्याचबरोबर शहरातील संस्कार धेनू गो गौशाळेत जाऊन गायींचा चारा वाटप करण्यात आले. प्राणीसेवेचा हा उपक्रम उपस्थित नागरिकांच्या विशेष कौतुकाचा विषय ठरला. हा आगळावेगळा उपक्रम ज्ञानेश्वर खैरमोडे यांच्या पुढाकारातून राबविण्यात आला. बाळासाहेब ठाकरे यांनी आयुष्यभर समाजासाठी काम केले. त्यांच्या विचारांना अभिवादन करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे समाजसेवा, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या उपक्रमामुळे समाजात सेवाभाव, माणुसकी आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश पोहोचला. अनेक नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक करत पुढील काळातही अशा सामाजिक उपक्रमांचे आयोजन व्हावे ही अपेक्षा व्यक्त केली. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक, नागरिक तसेच खैरमोडे यांचा मित्रपरिवार उपस्थित होता.
जय महाराष्ट्र. आज हिंदुहृदय सम्राट आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त अ, येवला उपजिल्हा रुग्णालय येथे शिवसैनिकांच्या वतीने रुग्णांसाठी फळे आणि अ, दूध वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रथमतः पूजन करण्यात आले. तसंच या ठिकाणी कार्यरत असलेले स्टाफ, डॉक्टर्स आणि ॲम्ब्युलन्स चालक, अ, सगळे स्टाफ, लेडीज जेंट्समध्ये सर्व सर्वच यांचाही सत्कार आम्हा शिवसैनिकांच्या वतीने अ, करण्यात आला. कारण की ते जी काही सेवा आम्हा येवलेकरांना, येवले तालुक्यातील जनमानसांना देत आहेत, ती सेवे त्या सेवेबद्दल कृतज्ञ म्हणून आम्ही हा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. खरं तर बाळासाहेबांची शिकवण तीच होती की ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्केच राजकारण. तर समाजसेवेचा भाग हा हा स्टाफ अहोरात्र या ठिकाणी देत आहे, म्हणून त्यांचाही यथोचित सत्कार या ठिकाणी झाला पाहिजे. त्यांच्याबद्दल जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करता आली पाहिजेत, म्हणून आम्ही या ठिकाणी आज सगळे सगळे शिवसैनिक या ठिकाणी जमलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त आज ग्रामीण रुग्णालय येथे सर्व शिवसैनिक यांच्या वतीने ज्ञानेश्वर भाऊ खैरमोडे व सर्व मित्रपरिवार शिवसेना येवला शहर व तालुक्याच्या वतीनं आज ग्रामीण रुग्णालय येथे जे डॉक्टर असेल, नर्सेस असेल व ॲम्ब्युलन्स चालक असेल यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच जे रुग्ण आहे त्यांना आज फळवाटप व दूध वाटपाचा कार्यक्रम हा सर्व शिवसैनिकांच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. बाळासाहेबांची शिकवण होती ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. हे सर्व युवा वर्गाने व ज्येष्ठांनी.
आज हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम शिवसेना येवला शहर आणि तालुक्याच्या वतीने राबवण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून ग येवले शहरातील गंगा दरवाजा भागातील संस्कार धेनू गौशाळा या गौशाळेत आज सकाळी शहर आणि तालुक्याच्या वतीने चारा वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. परंतु या गौशाळेत आल्यानंतर आम्हा युवा शिवसैनिकांच्या मनात आले की एवढ्या मोठ्या प्रमाणात हे गौवंश गौमाता या ठिकाणी हे जे गौशाळा संचालक आहेत किंवा हे गौरक्षक आहेत हे अगदी तनामना धनाने हे सगळं कार्य करत असतात. आज सायंकाळी पुन्हा आपण एकदा या ठिकाणी आपण काही थोड्या प्रमाणात चारा आणू असं नियोजन केलं आणि आम्ही येवला शहरच्या वतीने या ठिकाणी पुन्हा एकदा सायंकाळी आत्ता आम्ही हा चारा इथं घेऊन आलेलो आहे. मी नक्कीच या निमित्ताने सर्व येवले शहर आणि तालुक्यातील सुज्ञ नागरिकांना आव्हान करेल की नक्कीच या गंगा दरवाजावरील संस्कार धेनू गौशाळा ही अगदी तनामनाने काम करते, गोवंश सांभाळण्याचं जोपासण्याचं काम करते, तर निस्वार्थ भावनेने करते. तर जास्तीत जास्त मदत कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आपण या ठिकाणी करावी असं आव्हान करतो. जय हिंद, जय श्रीराम, जय गौमाता.